वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नानासाहेब संजयजी अहिरे, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, धुळे शहर, संगमा युवा मंच व प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व नागरिक.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्याचे उद्योजक डॉक्टर सुनील उदीकर यांना लोकमतचा उद्योगरत्न पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान. धुळे शहरातील ड्रीम हर्बलचे MD Shri Dhanvantari धाम सरकारचे संचालक डॉक्टर सुनील उदीकर यांना लोकमतच्या वतीने देण्यात येणाऱ्या उद्योगरत्न पुरस्कार 2025 या पुरस्काराने नाशिक येथे अभिनेत्री मधुरा वेलणकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्राचे झोनल मॅनेजर राजेश देशमुख, नाशिकचे उद्योजक हेमंत राठी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर सुनील उदीकर यांना उद्योगरत्न पुरस्कार देण्यात आला.
या कार्यक्रमाप्रसंगी त्यांची धर्मपत्नी मयुरी उदीकर, मुलगा वैभव उदीकर, मॅनेजर बळीराम जोशी, मालेगावचे मॅनेजर संजय जाधव, जावीश शहा, रीना राठोड आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.